सत्य परिस्थितीवर आधारित हे भाडूत आहे आणि आजची ती वास्तविकता आहे. चला तर मग बघूया. दुनिया बिघडून गेली कशी र दादा, फॅशन आली अशी. दुनिया बिघडून गेली कशी र दादा, फॅशन आली अशी. सासू सासऱ्याचा ठेवीना मान, कशी विसरून गेली या भान. सासू सासऱ्याचा ठेवीना मान, कशी विसरून गेली या भान. अन बायको नांदन नवऱ्या पाशी र दादा, फॅशन आली अशी. अन बायको नांदन नवऱ्या पाशी र दादा, फॅशन आली अशी. दुनिया बिघडून गेली कशी र दादा, फॅशन आली अशी. दुनिया बिघडून गेली कशी र दादा, फॅशन आली अशी. आई वडिलांची नाही किव, आई वडिलांची नाही किव, सदा मोबाईलमध्येच जीव. आई वडिलांची नाही किव, सदा मोबाईलमध्येच जीव. व्हॉट्सअप फेसबुकनं केली काशी र दादा, फॅशन आली अशी. व्हॉट्सअप फेसबुकनं केली काशी र दादा, फॅशन आली अशी. दुनिया बिघडून गेली कशी र दादा, फॅशन आली अशी. दादा सदा तोंडात यांच्या गुटखा, सदा तोंडात यांच्या गुटखा, आणि खेळतो या जुगार मटका, आणि खेळतो या जुगार मटका. पोरं बिघडून गेली कशी र दादा, फॅशन आली अशी. पोरं बिघडून गेली कशी र दादा, फॅशन आली अशी. दुनिया बिघडून गेली कशी र दादा, फॅशन आली अशी. हातापायाची झाली काळी, पोट नरसोबाची वाडी. हातापायाची झाली काळी, पोट नरसोबाची वाडी. पण तरी बी पितो या देशी र दादा, फॅशन आली अशी. पण तरी बी पितो या देशी र दादा, फॅशन आली अशी. दुनिया बिघडून गेली कशी र दादा, फॅशन आली अशी. दुनिया बिघडून गेली कशी र दादा, फॅशन आली अशी. पोरगी शिकली प्रगती झाली, पोरगी शिकली प्रगती झाली, कॉलेजमधून पळून गेली. पोरगी शिकली प्रगती झाली, कॉलेजमधून पळून गेली. तिच्या बापानं घेतली फाशी र दादा, तिच्या बापानं घेतली फाशी र दादा, फॅशन आली अशी. दुनिया बिघडून गेली कशी र दादा, फॅशन आली अशी. दुनिया बिघडून गेली कशी र दादा, फॅशन आली अशी. लग्नासाठी पोरगी मिळना, या पोरांची लग्न जुळना. लग्नासाठी पोरगी मिळना, या पोरांची लग्न जुळना. काय आलं पोरांच्या नशिबी र दादा, फॅशन आली अशी. काय आलं पोरांच्या नशिबी र दादा, फॅशन आली अशी. अशी या कलियुगाची कथा, काय सांगू तुम्हा पुढं व्यथा. या कलियुगाची कथा, काय सांगू तुम्हा पुढं व्यथा. शब्द नाही माझ्या पाशी र दादा, फॅशन आली अशी. शब्द नाही माझ्या पाशी र या, फॅशन आली अशी. दुनिया बिघडून गेली कशी र दादा, फॅशन आली अशी. दुनिया बिघडून गेली कशी र दादा, फॅशन आली अशी.